पास असणारे bmc निरीक्षक व्यतिरिक्त इतर परीक्षा उत्तीर्ण असलेले उमेदवार यांची यादी आपण कशी बघायची आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे पेज ओपन होणार आहे. यामध्ये एकदम शेवटला ऑप्शन आहे PDF download करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. हा जो रिझल्ट आहे हा BMC ने प्रसिद्ध केलेला आहे, परंतु आपण यामध्ये एक शेवटचा हायलाइटेड कॉलम दिलेला आहे, अदर एक्झाम पास कॅन्डिडेट्स. तर मित्रांनो, या ठिकाणी लिस्टच्या समोर तो विद्यार्थी इतर कोणत्या परीक्षा पास झालेला आहे अशी ही 100 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांची यादी आपण सध्या काढलेली आहे. यानंतर आपण पुढील विद्यार्थ्यांची यादी देखील काढणार आहोत. ती जर आपल्याला हवी असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा, आपल्याला लवकरच पुढील विद्यार्थ्यांची यादी देखील मिळणार आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.